हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आज आहे बघा, आजचा वार आहे बघा रविवार. आज आहे पंधरा जून. तर आज आहे माझ्या मिस्टरांचा वाढदिवस. तर म्हणलं छोटासा असा केक आणलेला आहे आणि आज माझा ब्लॉग बर्थडे ब बर्थडेचा असेल. तर इथे केक पण आणलेला आहे. आता केक पण कटिंग करून घेतो. तर केक कट करून घेऊ. इथं चालूच राहू दे. पोरं बघा.
बाबा पण नाही हसायले.
<laughs> खरं आता हे शांत बर्थडे चाललाय खरं आहे.
हा.
ते हे कुठे काय हे
माचीस.
माझे ते
माहितीच नाही.
हे लावता येते.
दिवाला हा.
Happy birthday to you, happy birthday to you.
नाही.
हा थांबा, मी चालते तुम्हाला.
म्हणलं थांबतो ना तुम्ही रे.
हा मी पहिले आता
हम्म.
केक देते आता सगळ्यांना आता खायला. चालताना घेतच आहे.
चाल.
तर नमस्कार आणखी एकदा सगळ्यांना. तर आज बघा माझं रुटीन काही शेअर केलं नाही मी आणि रेसिपी पण शेअर केली नाही. आज माझ्या मिस्टरांचा बर्थडे होता, तर त्याचीच आज एक छोटासा क्लिप घेतलेला आहे बर्थडेची आणि तीच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आमटीचा मी शॉर्ट व्हिडिओ केला होता, तर त्याला पण छान व्ह्यूज आलेले आहेत शॉर्ट व्हिडिओला. आणि आज काय रेसिपी शेअर केली नाही, तर बर्थडेचाच असा छोटासा ब्लॉग केला आहे आणि तोच तुमच्यासोबत शेअर केला आहे. आणि घरातले काम वगैरे उरकून घेतले, किचन सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि आज काय स्वयंपाक करणार नाही, तर बाहेरूनच आणणार आहे. तर काय आणणार आहे ते पण शेअर करेल. आणि बर्थडे म्हणजे कसं माझा आणि माझ्या मिस्टरांचा असं लग्नाच्या अगोदर किंवा आम्ही लहान होतो तेव्हा काय बर्थडे वगैरे नसायचा, नव्हते म्हणजे करत. पण आता कसं बर्थडे करतातच सगळे आणि केला पण पाहिजे ना आपलं. तर बर्थडे पण आज मिस्टरांचा केला. आणि बर्थडेवरून एक मला लहानपणीचं पण एक गोष्ट म्हणजे आठवली होती. मी तिसरीत चौथीत असेल किंवा दुसरी तिसरीत तेवढं लक्षात पण नाही, पण काही गोष्टी लक्षात राहतात. तर शाळेमध्ये आमच्या शाळेत आम्ही पहिली बाई म्हणायचो, पहिली ते चौथीपर्यंत शाळेत होतो तेव्हा बाई म्हणायचो. तर बाईंनी असं ठरवलं होतं की ज्याचा बर्थडे त्याला काहीतरी गिफ्ट द्यायचं. तर शाळेत जेवढे पण मुलं होते, मुली होत्या शाळेत, आमच्या मुलीची शाळा होती, तर आमच्या मुलींची शाळा होती, तर जेवढ्या पण मुली होत्या तर त्यांच्याकडून एक एक रुपया जमा करायचा आणि बर्थडे दिवशी काहीतरी गिफ्ट, म्हणजे ज्यांचा बर्थडे आहे, ज्या मुलीचा बर्थडे त्या मुलीला बर्थडेला गिफ्ट द्यायचं, असं आमच्या शाळेमध्ये करत होते. आणि म्हणलं मग तेव्हा मला माहीत होतं ते दुसरी तिसरीमध्ये असेल मी. आणि बर्थडे मग म्हणलं आता मला पण माझा पण बर्थडे करला असं मला वाटलं होतं, पण माझा बर्थडे ना दिवाळीतच असायचा, त्यामुळे सुट्ट्यांमध्ये काय बर्थडे झाला नाही. नंतर काय मग तिसरी त्यानंतर शाळेनंतर तर काय मग कुठं मग बड्डेचा असा काही विषय झाला नाही. आणि म्हणलं चला आज काय रेसिपी पण केली नाही आणि थोडंसं बोलू पण, लहानपणीचं एक मला आठवलं ते पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की असं आमच्या शाळेत आमच्या बाईंनी एक एक रुपया जमा करून जिचा बड्डे असेल तिला काहीतरी छोटंसं असं गिफ्ट द्यायचं असं ठरवलं होतं. पण माझा बड्डे काय त्यावेळेस आलाच नाही. ऑक्टोबरमध्ये माझा बड्डे असायचा त्यावेळेस दिवाळीच्या सुट्ट्या पण पडलेल्या असायच्या. तर आता मुलालाच काहीतरी बाहेरून घेऊन येणार सांगणार आहे आणि काय आणलं ते पण शेअर करणार आहे. आणि आजचा छोटासा असा ब्लॉग केला आहे, कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. तर आज बाहेरूनच आणलं होतं. तर हे असा लच्छा पराठा आणलेला आहे आणि इकडं बिर्याणी आणलेली आहे अशी, आणि इथं आज चिकन मसाला आणलेला आहे. तर असं बाहेरूनच आजचं जेवण आणलेलं आहे. तर ही भाजी पण छान आहे, चिकन मसाला आणि बिर्याणी पण. तर आज बघा बाहेरूनच असं जेवण मागवलं होतं आणि चिकनची भाजी, बिर्याणी आणि परोठे असं मागवलं होतं. तर आता सगळे जेवण करून घेतो. या तुम्ही पण सगळे जेवण करण्यासाठी. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.